अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या Kelkhadi या गावामध्ये जीव धोक्यात घालून जो तो विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना प्रवास करावा लागत होता, त्या मी सध्या त्याच नदीवर आहे. या नदीवर काही महिन्यांपूर्वी जो तो एका झाडाच्या फांदीवरनं धोकादायक पद्धतीने
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शालेय विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागत असल्याची बातमी जी होती साम टीव्हीने दाखवली होती. त्यानंतर तातडीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या गंभीर गोष्टीची दखल घेत तातडीने या ठिकाणी साकव पूल बांधण्याचे जे ते आदेश दिले होते आणि आज गेला महिना उलटून उलटल्यानंतर आता प्रत्यक्षात एका ठिकाणी लोखंडी पूल जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो मी सध्या त्याच Kelkhadi गावात आहे आणि हा सध्या पूल जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे. एकंदरीतच तीस लाख रुपये खर्च करून जो आहे तो आता पूल बनवण्यात आलेला आहे. या पुलाला आहे इथल्या आदिवासी बांधवांना जे शालेय विद्यार्थ्यांना जे तो जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत होता, यासोबतच गर्भवती महिला असतील किंवा इतर रुग्ण असतील त्यांना बांबूच्या जोडीतून प्रवास या नदीतून करावा लागत होता. मात्र आता शासनाने या ठिकाणी लोखंडी पूल तयार केल्यामुळे जे होतो त्यांचा जीवघेणा प्रवास जो होतो आता थांबणार आहे. साम टीव्हीच्या या बातमी दाखवल्यानंतरची ही सगळी परिस्थिती आहे आणि यामुळे साम टीव्हीचे या ठिकाणी खरं तर कौतुक करण्यात येत आहे. नागरिकांकडून समाधान जे आहे ते आता व्यक्त करण्यात येत आहे. Sagar Nikode, Saam T V news, Kelkhadi, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.